तुम्हाला खाली काम केलं तरच यश मिळेल. तुम्ही केलेल्या कामावर राजसाहेब तुम्हाला टॉपअप देतील आणि कदाचित तिथनं आपल्याला यश होईल. पण उलट विचार जर करत असाल तर तसे होणार नाही. निवडणुकीचं तंत्र बदलतंय, निवडणुकीचे मंत्र बदलतायत, त्याच्या पद्धती बदलतायत आणि हे सगळं आपल्याला शिकून आत्मसात करून त्या पद्धतीनं करावंच लागेल. दोन हजार चोवीस ची विधानसभा आणि पाठोपाठ येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ही साधारण दहा ते बारा वर्षानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी मिळालेली सुवर्ण संधी आहे. गेल्या पाच वर्षातला राजकारणाचा झालेला विचका खूप मतदारांना युती आणि आघाडीपासून बाजूला करून गेलेला आहे. तो मतदार आपल्याकडे यायलाही तयार आहे. गरज आहे आपला कार्यकर्ता त्याच्यापर्यंत पोहोचायची. आणि जर हे तुम्ही करू शकलात, हे तुम्ही मतदार आयडेंटिफाय करू शकलात, त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलात, त्यांना लक्षात आलं की अरे आहे माझ्या एरियात पण मनसेचा ऍक्टिव्ह कार्यकर्ता आहे, तो माझ्यापर्यंत आलाय, त्यांनी त्यांच्या उमेदवाराची भूमिका पोहोचवली.
माध्यमातून कार्यकर्ते मेळावा भरवण्यात आलेला. तुम्ही इथे उपस्थित आहे, कार्यकर्त्यांना संबोधित केलेलं आहे. कोणकोणत्या मुद्द्यांवरती कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे?
बघा, मा दोन हजार एकोणीसला अत्यंत कमी वेळामध्ये या दोन्ही विधानसभेची विधानसभेची निवडणूक पार पडली होती. आम्हाला खूप कमी वेळ मिळाला होता. बेलापूर विधानसभेतून मी स्वतः उभे होतो, ऐरोली विधानसभेतून आमचे निलेशराव बाणखिले होते. पन्नास हजारचा मतांचा एक गठ्ठा मतदान एकही रुपया कोणाला न वाटता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळालेलं होतं. या ठिकाणी सुद्धा तेवीस हजार, त्या ठिकाणी सुद्धा एक अठ्ठावीस हजारचा बेस मनसेचा ऑलरेडी मतदारांचा आहे. यावेळी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी एकला चलोरेची भूमिका घेतलेली आहे. आम्ही कुठल्याही स्वरूपात महायुतीत नाही, महाविकास आघाडीमध्ये नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं गेल्या पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात संघटन उभं राहिलेलं आहे. आज तीस ते चाळीस शाखा आहेत नवी मुंबई मनसेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या. आदरणीय राजसाहेब ठाकरे, अमित ठाकरे साहेब, शर्मिला वहिनी यांचं सातत्याने येणं आहे आणि वेगवेगळे विषय घेऊन कंत्राटी कामगारांचा विषय असेल, आमच्यामुळे दीडशे कोटी रुपये मिळालेले आहेत. सिडको सोडतधारकांचे पाचशे साठ कोटी रुपये वाचलेले आहेत. असे विविध विषय आम्ही घेतल्यानंतर आता विधानसभेच्या तयारीला लागलो आहे. मागच्या शनिवारी बेलापूर विधानसभेत कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला आणि आज ऐरोली विधानसभेत आमच्या या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडतोय. शिक्षण असेल, आरोग्य असेल, रोजगाराचा आत्ताच आम्ही घेतलेला विषय असेल, असे नवी मुंबईकरांच्या जिव्हाळ्याचे विषय घेऊन आम्ही लोकांमध्ये जातो आणि निश्चितपणे यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यश मिळेल. निवेदन दिलं कौशल्य रोजगार विभागाला, त्याच्यानंतर शेकडो कंपन्या मनसेच्या धाकानंतर त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे कौशल्य विकास विभागाला. कौशल्य विकास विभागाने ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांना पत्र दिलं आणि नोटिसासुद्धा पाठवलेल्या आहे. आजची मी तुम्हाला सांगतो की आज आम्ही दिवसभर Navi Mumbai M I D C कंपन्यांमध्ये फिरत होतो, त्यांनासुद्धा आम्ही निवेदनं दिलेली आहे. सात दिवसानंतर जर यात बदल झाला नाही, कंपन्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही तर मनसेचा खळखटाट निश्चित होणार. बघा, आम्ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला होता. या तीन चाकाच्या सायकलीवर आम्हाला बसायचं नव्हतंच, याची स्पष्टता शिवतीर्थावर ज्यावेळी राजसाहेबांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला त्याचवेळी जाहीर केली होती. त्यामुळे विधानसभेला आम्ही त्यांच्याबरोबर नाही हे त्याच दिवशी साहेबांनी मांडलं होतं आणि परत एकदा दोन ते तीन वेळा मांडलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक स्वतंत्र पक्ष आहे, त्याचा एक स्वतंत्र विचार आहे आणि त्याचा एक स्वतंत्र बाण्याचा नेता आहे, कणखर नेता आहे, ज्याला आदरणीय राजसाहेब ठाकरे म्हणतात. आणि त्या पद्धतीने आम्ही आमचा अजेंडा घेऊन, आमचे विषय घेऊन नवी मुंबईकरांमध्ये जाणार आहोत. आणि मला वाटतं यावेळी प्रस्थापित नावाला नाही तर सर्वसामान्य आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या कामाला नवी मुंबईकर निश्चितपणे पोचपावती देतील.
आता ऐकलंच असेल, ही नवी मुंबई या नवी मुंबईकरांनी इथले भूमिपुत्रांची, पण काही लोक हुकुमशाही करतायत, त्यांचेच भाचे, त्यांचेच पुतणे आणि त्यांच्याच लोकांना सगळी कामं. कुठंतरी या ज ऐरोलीतले नवी मुंबईतली लोकं बाहेर कामाला जातात, जे करून शेजारी कंपन्या आहेत त्यांना रोजगार नाही. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी ठरवले की या नवी मुंबईकरांना इथंच रोजगार देणार केले की आमचे गट अध्यक्ष आहेत त्यांची नेमणूक या बुथो कसं काम करायचं, नंतर आपली यादी आहे याच्यावर कसं काम करायचं याचं आज मार्गदर्शन केलं. बघा, आम्ही तर सत्तेत नाही आहे, <clears throat> नाही तर आमचा आमदार आहे ना कोणी नगरसेवक बी नाही, तरी आमचा प्रयत्न आहे की इथल्या लोकांना रोजगार द्यायचे. पण इथं असं चाललं आहे, काही राजकारणी म्हणजे असं बोला एक माजी नगरसेवक असतील, काही लोक आमदार असतील, हे त्यांच्याच फिरणाऱ्या लोकांना, त्यांच्याच नातेवाईकांना आणि त्यांनाच कामं. बाकी कार्यकर्त्यांनी झेंडे लावा, आंदोलन करा आणि कुठंतरी चांगलं कुठं चायनीज असेल बस, त्याच्या पुढं यांचं काहीच नाही आहे. पण महाराष्ट्र माणसांना सन्माननीय राजसाहेबांनी सांगितले ऐंशी टक्के एका कंपनीमध्ये स्थानिक पाहिजे, या आदर मराठी या महाराष्ट्रातले पाहिजे. त्याच्यासाठी आता आम्ही ह्या नवी मुंबईतल्या सगळ्या कंपन्यांना भेट देणार आणि स्थानिक लोकांना तिथं रोजगार देणार, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.